नमस्कार बंधू भगिनींनो, महाराष्ट्राच्या नुकत्याच निवडणुका संपन्न झाल्या आणि या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीला भरभरून या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि मोठ्या संख्येनं महायुतीचे या ठिकाणी आमदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर आपण सगळे जाणता की एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी मोठ्या थाटात मुंबई या ठिकाणी संपन्न झाला. या दोन हजार चोवीसच्या विधानसभेत मुख्यमंत्री म्हणून माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, तर उपमुख्यमंत्री म्हणून माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी शपथ घेतलेली आहे आणि दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून माननीय नामदार अजितजी पवार साहेब यांनी शपथ घेतली. तदनंतर हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी सुरू झालं आणि या अधिवेशनाच्या प्रारंभीच कॅबिनेट व राज्य मंत्र्यांची जबाबदारी एकूण बेचाळीस जणांच्या वरती सोपविण्यात आलेली आहे आणि यांचा शपथविधी देखील नागपूर या ठिकाणी संपन्न झाला. आणि त्यानंतर आज रोजी एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या हिवाळी अधिवेशन नागपूरचं सूप वाजलं, म्हणजे हे अधिवेशन संपन्न झालं. आणि आजच या ठिकाणी या एकूण बावीस बेचाळीस मंत्र्यांचं खाते वाटपही झालेलं आहे. आता हे मंत्री त्यांना दिले गेलेल्या खात्याप्रमाणे कारोबार सांभाळणार आहेत. आपण राज्यामध्ये राहणारी मंडळी आणि राज्याच्या बाहेर असणाऱ्यांना देखील सगळ्यांना मराठी माणसाला आपल्या राज्याचे राज्यकारभार चालवणाऱ्या मंत्र्यांचा खाता आणि त्यांची नावं माहिती असावी या उद्देशानं हा व्हिडिओ मी आपल्यासमोर ठेवतो आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याकडं गृह, ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती व प्रसारण आणि याशिवाय खाते वाटप न झालेले सर्वच खाते देण्यात आलेली आहेत किंवा त्यांनी ही खाती आपल्याकडे ठेवून घेतलेली आहेत. त्यानंतर उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांच्याकडं ग्रामविकास मंत्रालय, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम विभाग ही खाती आपल्याला असलेली पाहायला मिळतात. तिसरे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितजी पवार साहेबांच्याकडं अर्थ व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क ही खाती आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडं महसूल मंत्रालय देण्यात आलेलं आहे.
तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंधारण, गोदावरी व कृष्णा खोरे विकास ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण देण्यात आलेलं आहे. चंद्रकांत पाटील जे की यापूर्वी देखील उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होते, आता देखील ते उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे संसदीय कामकाज मंत्रालयही देण्यात आलेलं आहे. तदनंतर गिरीश महाजन यांच्याकडे जलसंधारण, ज्यामध्ये विदर्भ, तापी, कोकण विकास, आपत्ती व्यवस्थापन ह्या जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा हे मंत्रालय देण्यात आलेलं आहे. तर गणेश नाईक यांच्याकडे वन विभागाचं मंत्रालय देण्यात आलेलं आहे. दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण शालेय शिक्षण या मंत्रालयाची जबाबदारी दादाजी भुसे हे पाहणार आहेत. तर संजय राठोड यांच्याकडं माती व पाणी परीक्षण ही मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे मंत्रालय देण्यात आलेले आहेत. मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन ही मंत्रालय देण्यात आलेली आहेत किंवा ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. उदयजी सामंत साहेब यांच्याकडं उद्योग व मराठी भाषा विकास ही मंत्रालय देण्यात आलेली आहेत. जयकुमार रावल यांच्याकडं विपणन व प्रोटोकॉल ही जबाबदारी आहे. माननीय पंकजा मुंडे ताई यांच्याकडं पर्यावरण व वातावरण बदल तथा पशुसंवर्धन हे मंत्रालय देण्यात आलेलं आहे. अतुल सावे यांच्याकडं ओबीसी विकास, दुग्ध विकास मंत्रालय, ऊर्जा नूतनीकरण या जबाबदाऱ्या सोपवण्यात आलेल्या आहेत. अशोक उईके यांच्याकडं आदिवासी विकास मंत्रालय देण्यात आलेलं आहे. शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खाण व स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय देण्यात आलेलं आहे. आशिष शेलार यांच्याकडं माहिती व तंत्रज्ञान ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. दत्तात्रय भरणे हे क्रीडा व अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्रालयाची जबाबदारी सांभाळणार आहेत. अदिती तटकरे यांच्याकडं महिला व बाल विकास मंत्रालयाची जबाबदारी सोपविण्यात आलेली आहे. शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकामची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. त्यानंतर माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री म्हणून काम पाहणार आहेत. जयकुमार गोरे ग्राम विकास, जे की पंचायत राज ही जबाबदारी पार पाडणार आहेत. नरहरी झिरवाळ हे अन्न व औषध प्रशासनाची जबाबदारी पार पाडणार आहेत. संजय सावकारे कापड विभागाची जबाबदारी संपन्न करणार आहेत. संजय शिरसाट यांच्याकडं सामाजिक न्याय मंत्रालय देण्यात आलेलं आहे. प्रताप सरनाईक यांच्याकडं वाहतूक मंत्रालयाची जबाबदारी आहे. भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्रालय देण्यात आलेलं आहे. मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. निलेश सॉरी नितेश राणे नितेश राणे यांच्याकडं मत्स्य व बंदरे यांची जबाबदारी देण्यात आलेली आहे नितेश राणे यांच्याकडं. आकाश फुंडकर यांच्याकडं कामगार मंत्रालय देण्यात आलेलं आहे. बाबासाहेब पाटील माननीय बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार मंत्रालय देण्यात आलेलं आहे. प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याणची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर असे हे छत्तीस कॅबिनेट मंत्री जे आहेत त्या मंत्र्यांच्याकडं या या प्रकारचे विभाग देण्यात आलेले आहेत, हे आपण इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर <clears throat> या ठिकाणी सहा जे राज्यमंत्री आहेत त्या राज्यमंत्र्यांच्याकडं कुठल्या प्रकारची जबाबदारी कुणाकडे दिलेली आहे तेही पाहणं महत्त्वाचं आहे. पहिल्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्याकडे सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्रालय तथा वैद्यकीय शिक्षण या मंत्रालयांची जबाबदारी सोपविण्यात आलेली आहे. आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय मंत्रालयांची जबाबदारी सोपविण्यात आलेली आहे. मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा या मंत्रालयांची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तर इंद्रनील नाईक यांच्याकडं उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग किंवा मंत्रालय, त्याचबरोबर आदिवासी विकास आणि पर्यटन मंत्रालय ही मंत्रालये सोपविण्यात आलेली आहेत. तदनंतर योगेश कदम यांच्याकडं गृह राज्य जे की शहर विभाग ही जबाबदारी योगेश कदम यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. तर पंकज बोहेर यांच्याकडं गृहनिर्माण या मंत्रालयाची जबाबदारी सोपविण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीनं आज रोजी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील ही जी काही एकूण छत्तीस हे कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्री अशा पद्धतीनं बेचाळीस मंत्र्यांच्या वरती राज्याच्या कारोबार वेगवेगळ्या खात्याच्या माध्यमातून चालवण्याची जबाबदारी सोपविण्यात आलेली आहे. ही माहिती आपल्याला व्हावी एवढ्याच उद्देशानं हा व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पाठवलेला आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ इतरांच्यापर्यंत पोहोचवून आपल्या राज्याचा गाडा हाकणाऱ्या या सगळ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट व राज्यमंत्र्यांची माहिती इतरांपर्यंत पाठवावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या व्हिडिओला मी याच ठिकाणी पूर्णविराम देतो. नमस्कार.